मित्र हो, देवेंद्र फडणवीस ओबीसी आंदोलनाचं एक स्वतःला सुशिक्षित आणि अतिशय शहाणं पंडित समजणारं नेतृत्व म्हणजे लक्ष्मण हाके हे एकनाथ शिंदेंना भ्रष्ट, लाचार, दोन नंबरच्या धंद्यांना संरक्षण पुरविणारा, सातवी पास, रिक्षा चालक आणि जातीयवादी असा मुख्यमंत्री म्हणतात. या लक्ष्मण हाकेजींनी या एकनाथ शिंदेंवर केलेल्या आरोपांना आपल्याला छेदायचं नाही आहे, अजिबात त्याचा प्रतिवाद करायचा नाही आहे. जर हाकेंना मुख्यमंत्री भ्रष्ट वाटत असतील, लाचार वाटत असतील आणि दोन नंबरच्या धंद्यावाल्यांना ते संरक्षण पुरवणारे वाटत असतील किंवा त्यांचा तसं संशोधन असेल किंवा त्यांनी तसा तर्क काढला असेल तर यामध्ये आपल्याला प्रतिवाद करण्याची काहीच आवश्यकता नाही. परंतु ते जे एकनाथ शिंदेंना जातीयवादी म्हणाले ना, हे विधान त्यांचं मात्र आक्षेपार्हच आहे. एकनाथ शिंदे कधीही जातीवादी असूच शकत नाहीत, कारण ते जर जातीवादी जर असते तर कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा हा कधीच ठरला नसता. हा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ कसा ठरला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अहो, ज्यावेळी आंतरवाली सराटीमध्ये माय मावल्या डोके फुटत होती, रक्त सांडत होतं, तरुणांना, मराठा तरुणांना बेदम मारहाण केल्या जात होती, दिसेल त्या मराठा तरुणांना उचलून तुरुंगात डांबलं जात होतं, एवढा अन्याय अत्याचार पोलिसी प्रशासनाचा चालू होता. जनरल डायर इतिहासामध्ये आपल्याला माहीत नाही, पण त्याची IQ गोष्टीवर जनरल डायरची पुन्हा परत आठवण यावी असा हा मराठ्यांवर अन्याय होत असताना एक जातीयवादी मुख्यमंत्री जो मराठ्याचा मुख्यमंत्री आहे तो हे उघड्या डोळ्यानं पाहत होता. तो जातीयवादी कसा एक हाकेजी तुम्ही जर समजून सांगितलं असतं तर खूप बरं झालं असतं. केवळ ओबीसी राजकारणासाठीचा एक भाग म्हणून एकनाथ शिंदेंना मराठ्यांची सहानुभूती प्राप्त करून देण्याचा केविलवाणा प्रयत्न तुम्ही करू नये कृपया. तुम्ही सुशिक्षित आहात ना? काय केलं मराठ्यांचं भलं एकनाथ शिंदेंनी? अहो, मराठ्यांच्या लेकरांच्या केसेस तात्काळ मागे घेतो म्हणाले होते, नाही घेतल्या गेल्या.
अहो, सरसकट मागे घ्या, तुम्हाला सरसकट ओबीसीमधनं आश्वासन देण्याची गरज नव्हती, पण तुम्हाला सगळे सोयरे म्हणून ओबीसीमध्ये टाकतो आज छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं गेलं, पण ते त्यांनी आश्वासन पूर्ण केलं नाही. मग मराठ्यांचा सरळ सरळ आश्वासनांचा घात होत असताना घात करणारं नेतृत्व जर एकनाथ शिंदे असतील तर त्यांना मराठावादी कसं म्हणता येईल? मराठ्यांचं भलं काय केलं त्यांनी? म्हणजे मराठ्यांच्या लेकरांना ठोकून काढलं, मराठ्यांच्या मायमावल्यांचं रक्त ज्यानं सांडलं, मराठा आरक्षणाचा घात ज्यांनी केला ते नेतृत्व ते जातीयवादी. अहो, ते जातीयवादी नाही तो हाकेजी. वस्तुस्थिती बघा एकदा पडताळून. कदाचित तुमचा बोलविता धणी जो आहे ना, त्याला एकनाथ शिंदे जातीयवादी केल्याशिवाय त्यांचं सरकार सत्तेत येणार नाही असं त्यांना शंका असेल कदाचित, म्हणून तुम्ही कळसूत्री भावल्याप्रमाणे पोपटाप्रमाणे शिकलेली माणसं तर पोपटासारखी नसतील ना. जे मालकानं शिकवलं तेवढंच बोलावं असा पोपट तर शिकलेला नसतो. सुशिक्षित असा राहू शकत नाही, कारण त्याच्या धाडावर त्याचंच डोकं असतं, त्याच्या मालकाचं डोकं नसतं. तुम्ही जे बोलताय ते तुमचं डोकं आहे, तुमची वाणी आहे असं वाटत नाही, ते तुमच्या मालकाचं डोकं आहे असं दिसतंय. कारण जर एकनाथ शिंदेंना जातीयवादी म्हणवण्याच्या ऐवजी तुम्ही जी इतर विशेषणं लावली ते ती सत्यही असतील, याच्याशी आम्हाला काहीच देणं घेणं नाही. एकनाथ शिंदेंना तुम्ही एखाद्या वेळेस धर्म हिंदुत्ववादी ठरवलं असतं तरी हरकत नाही, पण ते एकनाथ शिंदे हिंदुत्ववादी असू शकत नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व त्यांना कधीही मान्य नव्हतं, ते संघाचं हिंदुत्व मान्य करणारे आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाणारे आहेत. आणि याच एकनाथ शिंदेंच्या राज्यामध्ये मशिदीमध्ये घुसून मारू म्हणतंय एक विधान केलं जातंय एका जबाबदार व्यक्तीकडनं, आणि हे नेतृत्व त्याच्याकडं दुर्लक्ष करतंय, म्हणजे हे काय आहे नेमकं? ते छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्ववादी असू शकतं? नाही, अजिबात नाही. मराठ्यांसाठी जातीवादी असू शकतं? अजिबात नाही. यावरून फक्त एकच निष्कर्ष काढता येतो बरं का, तुम्ही यांना दरबारी नियुक्त मंत्री मुख्यमंत्री म्हणू शकता. मुख्यमंत्री दिलंय त्या मालकाची, त्या उपकाराची परतफेड करण्याकरिता मराठ्यांचं रक्त सांडलं तरी तोंडातून शब्द येत नाही.
मराठ्यांना तुरुंगात टाकलं तरी त्यांच्या तोंडून काही येत नाही आणि आरक्षण काम चालू आहे या पलीकडं आणि मीच न्याय देणार, म्हणजे काम चालू आहे एवढं सांगण्याच्या पलीकडं या मुख्यमंत्र्यांचं विधान जात नाही. म्हणजे हे मराठ्यांच्या जातीवादी असूच शकत नाही ना, हा मराठ्यांचा मुख्यमंत्री असूच शकत नाही हो. हा मुख्यमंत्री दरबारी दिल्लीच्या तालावर नाचणारा आणि सत्तेसाठी जातीलाही ठोकून काढण्यास मागे पुढे न पाहणारा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ का म्हटलं जातं याचं उत्तम उदाहरण कोण असतील तर हे एकनाथ शिंदे आहेत. कारण जो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या तालावर नाचतो, उपमुख्यमंत्री मराठ्यांना ठेचून काढतो, असा जर तो जातीवादी जर असताना हाकेजी, लक्षात घ्या हाकेजी, जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातीवादी असते ना, तो पहिल्या क्षणाला ज्यावेळेस रक्त सांडलं, माझ्या आया बहिणीचं रक्त सांडलं म्हणलं असता मुख्यमंत्री सत्तेला ठोकर मारतो आणि बाहेर पडतो. माझ्या समाजावर, माझ्या जातीवर जर एवढा अन्याय होत असेल आणि मी निमूटपणे ह्या खुर्चीची उभवण्याकरता, सत्तेची सत्ता उपभोगण्याकरता मी या खुर्चीवर बसत असेल, छी मला हे मान्य नाही म्हणाला असता आणि सत्तेला ठोकर मारून बाहेर पडला असता. मग या मुख्यमंत्र्याला हाकेजी तुम्ही जातीयवादी म्हटलं असतात ना, आम्हाला काहीच वाईट वाटलं नसतं आणि काही वाईट वाटण्याची गरजही नाही. एवढंच सांगण्याचं आहे की धर्मवादी, हिंदुत्ववादी, धर्मवादी असणारी माणसं ही पूर्वी शिवी समजली जायची, जातीवादी असणं ही शिवी समजली जायची, पण आत्ताचा काळ तसा नाही आहे बरं का. आत्ता ही उत्तम अशी विशेषण आहेत, सुंदर अशी उपमा देणारी. हिंदुत्ववादी म्हणून घ्यायला आज अभिमान वाटतो, जातीवादी म्हणून घ्यायला आज अभिमान वाटतो. अशा काळामध्ये एकनाथ शिंदेंना तुम्ही जातीवादी म्हणून जे म्हणताय ना, ते जातीवादी नाहीत, ते दरबारी दिल्ली नियुक्त आणि ज्यांच्यामुळं डायरची आठवण आली त्या देवेंद्र फडणवीस यांच्या तालावर नाचणारे मुख्यमंत्री आहेत. त्यांना केवळ मराठ्यांची सहानुभूती मिळावी यासाठी या चक्रव्यूहामधनं, मराठा आरक्षण आंदोलनाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी जे मतदान विरोधी पक्षाकडे जाऊ शकतं ते मतदान एकनाथ शिंदेला यावं याच्यासाठी रचलेलं हे चक्रव्यूह आहे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं. म्हणजे मराठ्यांनी जर एकनाथ शिंदेंना मतदान केलं तर ह्या जनरल डायरलाच मतदान जाणार आहे, कारण हा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळच ठरणार आहे, हे मात्र निश्चित. तुर्तास धन्यवाद.